Kolhapur आतील क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसरात दत्त कॉलनीत कांबळे कुटुंबीय राहतं. या कुटुंबातील मारुती कांबळे हे गवंडीकाम करतात. त्यांची पत्नी गृहिणी आहे. त्यांना दोन अपत्य असून केदार पाचवीत तर जॉन तिसरीच्या वर्गात शिक्षण घेतो. ही दोघंही मुलं परिसरात क्लाससाठी जातात. आज सकाळपासूनच पाऊस सुरू होता. दुपारी या परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळं या परिसरातील नाल्यातून प्रचंड वेगानं पाणी वाहत होतं. याच दरम्यान केदार आणि जॉन कांबळे हे दोघे भाऊ क्लासमधून घराच्या दिशेने जात होते. त्याचवेळी नाल्यातील पाण्याचा अंदाज आला नसल्यानं ते दोघेही रस्त्याकडेच्या ओढ्यात पडून वाहून जाऊ लागले. त्यावेळी दोन्ही मुलांनी आरडाओरडा सुरू केला. त्या आवाजानं परिसरातील सुशील कुंभार, किरण पाटील, चंद्रकांत पवार, अर्जुन पाटील, सलीम मुल्ला यांनी ओढ्याच्या दिशेनं धाव घेतली. नाल्यातील पाईपमध्ये अडकून बसलेल्या दोन्ही मुलांना सोडवण्यासाठी या चौघांसह नागरिकांनी प्रयत्न केले. दरम्यान स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दल आणि जुना राजवाडा पोलिसांना कळवताच त्यांनीही घटनास्थळी दाखल होऊन बचाव कार्य सुरू केलं. तोवर नागरिकांनी केदारला ओढ्यातून बाहेर काढत सीपीआर मध्ये दाखल केलं, तर अग्निशामक दलाच्या जवानांनी जॉनला बाहेर काढलं. मात्र उपचारापूर्वीच केदार कांबळे याचा मृत्यू झाला, तर जॉनवर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी प्रचंड गर्दी झाली होती. दरम्यान दोन्ही मुलांपैकी एकाचा मृत्यू झाल्याचं कळताच सीपीआर मध्ये धाव घेऊन मुलांच्या आई वडिलांनी आक्रोश केला. या घटनेची नोंद जुना राजवाडा पोलीस ठाण्यात झाली आहे.